तुमच्या विश्वासाचा आवाज, जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
मध्य प्रदेशात जळगावच्या सुपुत्राचा कर्तृत्वद्वारा शिवरायांचा जागर. जळगाव जामोद प्रतिनिधी. महाराष्ट्राच्या बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील खेरडा बु येथील संकेत जयदेव वानखडे याने मध्य प्रदेशातील ग्वालियर येथील I T M युनिव्हर्सिटीत आपल्या अभिनयकौशल्याने सर्वांची मने जिंकली. शिवजयंतीच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका साकारत त्याने विद्यापीठाचे कुलगुरू व उपस्थित मान्यवरांना भारावून टाकले. संकेत वानखडेने केला ऐतिहासिक उपक्रम. ग्वालियरमधील प्रतिष्ठित I T M युनिव्हर्सिटीत यंदा प्रथमच शिवजयंती साजरी करण्यात आली.
और ये स्वराज्य के लिए आप सभी मावळों की मुझे जरूरत लगेगी. आप सभी मेरी ताकत बनके मेरे साथ चलोगे और स्वराज्य स्थापन करते समय ये बात हमेशा याद रखना, आओ साहेब जिजाऊ की ये बात हमेशा याद रखना की आया बाया पोरं बाळ यांच्यावर अन्याय होता कामा नये. गोठ्यातली गाय, अंगणातली तुळस आणि घरातली माय यांच्यावर जर कुणी वाकड्या नजरेने बघितलं तर त्याचे डोळे काढून हातात दिले जातील. ये मराठों की जमीन है. यहाँ अगर किसी ने इसको छीनने की कोशिश की तो उसको बहुत बड़ा दंड दिया जाएगा, उसको माफ नहीं किया जाएगा.
विशेष म्हणजे संकेत वानखडेच्या पुढाकारामुळे हा ऐतिहासिक सण विद्यापीठाच्या प्रांगणात साजरा होऊ शकला. महाराष्ट्रासह केरळ, दिल्ली, उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब, आंध्र प्रदेश अशा विविध राज्यांतील विद्यार्थ्यांनी या सोहळ्यात सहभाग घेतला. संकेतच्या प्रभावी सादरीकरणाने विद्यापीठ परिसर शिवरायांच्या जयघोषाने दणाणून गेला. शिवाजी महाराजांचा पराक्रम आणि दूरदृष्टी यांचे महत्त्व सर्वांना पटवून देत संकेतने उपस्थित विद्यार्थ्यांच्या मनात शिवचरित्राविषयी अभिमान जागवला. विद्यापीठाला मिळाले नवे संकल्प. विद्यापीठाच्या कुलगुरूंनी संकेतच्या प्रयत्नांची दखल घेत शिवजयंती आता दरवर्षी साजरी करण्याचे आश्वासन दिले. हे केवळ महाराष्ट्रापुरते मर्यादित न राहता नेपाळ, चीन, जपान आणि अमेरिकेतील विद्यार्थ्यांनीही या सोहळ्यात सहभाग घेतला आणि शिवजयंतीचा आनंद लुटला. संकेत वानखडेच्या या कार्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील युवकांनी राष्ट्रीय स्तरावर कर्तृत्व सिद्ध करता येते हे दाखवून दिले आहे. त्याच्या या ऐतिहासिक कार्याबद्दल सर्वत्र कौतुक होत आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यासाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.